हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता काम चालू आहे माझं मळी काढायची. तर मी आता पारुशीच आहे. आता वाजले दुपारचे 11:30. दुपार नाही.
दुपारचे आणि बरमुड्यावर तुला आता काय वाटतं का हा?
आवा मळी काढायची, मळी पायाची असती ती.
मळे काढायची बरमुडा घालते का मग?
पायाची, हाताची, तोंडाची काढायची.
पाय दाखव, ए, पाय दाखव, पाय दाखव.
ते आईने सांगितलं होतं तिला. हे की आंब कस खाती या.
बरोबर.
<laughs> तिला आंघोळ करून दिली नाही सकाळपासून आईने. मळी काढायची, थांब मळी काढायची. सगळा स्वयंपाक हे उरकून घेतला आणि मग तिला आंघोळीला आता मळी काढाय बसवली या. तरी माम्या यायना, तो माम्या तिकडच इथं अजून. हा.
सगळ्यांनी चौकून काम केली पटकन झालं, दोन झालं, भांडी झालं, स्वयंपाक झाला, हे बरोबर बिनकुल मोकळं झालं.
हा, चला पिलू, तर कॅमेरा. आई तू काढ ग आधी. चल, काय तुझं म्हणणं मग? सागरला विचारलं का मळी काढली का म्हणून? विचारायचं ना, काढून घ्या म्हणायचं. माझ्या इकडे मळी काढते, तुम्ही पण काढून घ्या. हाय का नाही?
माझ्या लाडक्या नातीची नवरी व्हायची आता, ती मळी काढते.
तुझ्या नजर नग लई
हा.
काल मळी काढून तिला आंघोळ घालायची.
अडकल ए गाणं लाव की.
हा.
उद्या मळी काढायची, आज मळी काढायची.
हा.
तर माझं सोनं आता नांदाय जायचं.
मळे काढून लग्न लावून पाठवणी करायची.
रडू काय नको आई, काय रडू नको.
कुठं चालली? लय लांब चालली काय?
तिथेच राहणार आहे.
लांब नाही गेली तर आयुष्य शेवटी बदलतच तात्या. एकदा लग्न झालं की.
टांग टांग टांग.
पाच हळद लावून.
चला हा ना. ए जान. सीटा कसलं चेहरा हसत तुझ्या, कसलं हसती बघ, कसली हसती पोरगी.
आयला मला रडू नका, हसून मळी काढते म्हणा.
थोडं थोडंच लाव, हळदी कुंकू लाव. 5 दिवस झाले मग एक दोघीच चोलते रे तिला. चुकून जाणार नाही तर.
काय हातच रडला लागला तर ते रडायचं.
आणा आणा, आमची आंटी बनेल, आणा.
नाही, तिथे राहू दे, तिथे राहू दे.
आता उभं.
चटक चांदणी तू नाही तुला. वा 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 वा, छोट्या नीट बसा. एवढ्या लाव हळद, लाव माऊला.
वहिनीला.
वहिनीला हळद लाव.
हळद नाही, हळद.
नवरीच्या आतापासून हळद काढायला चाललंय.
हळद नाही, मळी.
मळी सगळा मळ झाला अंगावर. मळी मळी न मळ काढा.
ए.
तोंडाला आले का?
नाही का?
थांबा, तू पण जाऊ वाट जायला. एकाच खाली कुकू लावते लागेल.
हळदी कुंकू मला सांगा.
आज हळदी कुकू लावते मग.
आणि काय हळदी लावायची नाही. आता लावायचं. असं
मी नव्हती गीता होतो.
लावू द्या.
हा, धर, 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 धर.
फोटो काढा नुसता. फोटो काढा.
दमन, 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 यायचं नाही, वाकली जाणार.
पिवड्या इकडे बघतो, कुठं म्हणतो.
मग
इकडे या की उठून.
अगं माझं बाबू, बघू इकडे पिवड्या, पिवड्या इकडे बघ. ए सुट्या इकडे बघ, पिवड्या इकडे बघ. स्माईल पिवड्या. Very good.
सोडा आता खाली. ठेवा खाली वर सरक माझं.
लाव तुझ्या हातात मध्ये, हा. एक हाताला असं, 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 दोन्ही हाताला लाव.
हाताला लावायचं का?
हाताला लाव, पायाला लाव, तोंडाला लाव. आधी लाव तोंडाला.
तोंडाला लावते आधी.
तोंडाला लाव आधी.
तुमच्या पैसे येणार आहे. ए गप रडायचं नसतंय.
मामी गप्पा घ्यावं. मी सांग की मामीला.
मी वासुदेव लावला. वासुदेव वासुदेव. वहिनी सारखा निघत्यात निघत्यात फोटो सारखा सारखा, लय रडारडी करू नका.
मामी काय?
काय झालं? ए रामाच्या पारे तुझ्या दारे. काय झालं कृष्णा?
लांब जायचं ना, आपल्या जवळच राहणार आहे गावठाण, जाऊ दे. कधी ना कधी जायचं असते.
ए ए शांताबाई,
अजून लय पाऊस चालले.
कुठे चालली रडून रडून? ए गुर्र गुर्र, काय रडता तुम्ही? ए कृष्णा, गाणं कमी कर. चलो बसो बसो बसो, रडो मत रडो मत. रडारडी नहीं करने का, बोली बात नहीं उसमें रडारडी करने का.
तिथला फोक काढ र, आणि मी तिथं बसतो. फोक काढ तिथला.
नको ते इमोशन असतात, भावना असतात. तुझं काय फोकस झोप लाव साबण करा.
ही स्वतः रडते, दुसऱ्या रडवते ती. फोक काढ, स्वतः काढतोय.
असू दे, चला.
वाईट वाटतं माणसाला.
कुठं वाईट वाटाय ते दिल्ली मुंबईला चालली वय. 2 मिनिटं.
दिल्ली मुंबईचं नाही, पण आपले किती जरी आहे, पण आता इथनं परकी होणार आहे ह्याचा आपल्याला वाटतं.
काकीनं एका शब्दात सांगितलं, सगळेजण गप्प बसले.
आणि सगळ्यांचं तेच जीवन आहे बाईचं.
बरं दाजी नाही ना, दाजीने इथं हांबारडा फोडला असता.
बापाची तर लय लाडकी असते.
आपा आला काय की आता रडायला काय आता कापूर
हाताला हे लाव.
हे बस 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 बस.
बांधून रडतात काय की आता.
हाताला हे लाव.
टावेल दे ग.
तुझ्या टावेल दे.
टावेल दे.
आहे की तुझ्या टावेल?
थांबला का तुझं काय तर काय तुझं काय
तिथं आहे की टावेल?
ते नाही माझा दे.
ते काय करायचं आता? ही घालून आंघोळ घालायची ना.
आंघोळ घालायचं.
चल शिटी, तुला कधी सोडायचं नवरदेवाच्या घरी? उद्या
उद्या तू म्हणलं जाते सोडवायचं म्हणलं तर जाते, नाही म्हणलं तर जाते.
जातेच होय.
आता झाली लोकांची परती झाली.
माझं पिवड्या पण होईल ग.
हा, मग का आठवते त्या टायमाला.
ए पिऊ, तुला कुठं नेऊ बाबू?
काय झालं तुम्हाला वरडाय?
टावेल दे पप्पाला.
हा, दोघी जणी काढा.
ए, ताई, सरक बा.
झाले पाच जणी हळदी कुंकू लावून झाले.
झालं बस, चला.
हसतोय म्हणायचं.
दोघी जणी लावा.
बाकी तुम्ही.
मळी काढा दोघी जणी.
ते मी देते.
रडू नका.
झाले तिघी जण झाल्या. आणि आले की ये.
चालू रडायला.
बरं झालं नवरीची मळी काढायला. देव बी दारात उभा राहिला. बघ किती भाग्य तुझं मोठं. देव उभा राहिला दारात तुझ्यासाठी. ठेवा खाली ताट.
देव बाप्पा.
काढा म्हणजे पाच जणी होत्या त्या. काढा मग.
ए
मग नाही काढलं ना?
ठेवा लवकर ते, ठेवा लवकर, नाही तर माकडाला आणीन मी.
सुळ घाल ही काढा तुम्ही काढा तुम्ही गळ्याला.
माकडाला आणीन तिकडं जाऊन. ठेवा लवकर ते. माकड सोडून अंगावर काढून घ्यायला दोघीचा एक एक.
भास्कर उठ तू. उठ. ए जाऊ प्रियंका, तुम्ही दोघी जण काढा मळी.
तुझा हिताचा हिचा हिताचा.
हा नाही, अशी चांगली बसून काढायची असते आता.
बोलू का माकड? बोलू? आणू का जाऊन?
उठ वैशाला उठ.
आणू का? ठेवा लवकर, द्या लवकर, द्या लवकर, नाही तर माकड द्या लवकर, द्या लवकर.
वैशाला उठ.
माकड आणीन नाही तर मी. हा माकड सोडीन अंगावर लगेच कापड काढून घेईल ती. ठेवा.
पाय पाय उभा.
गळ्याला होडगीला पाठमागाशी चोळ जरा नेवाळ निघले. जास्तीच लावलं ना मग ते नेवाळ निघते.
उठा आता, ह्यांना लावू.
काय म्हणला?
उठायचं हात धु आणि झोप. आजी काढते पाठी.
नाही, मी नको.
लांब मागणं मग सगळं हे.
ए चला इकडं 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 चला, बसा तिथं. तिथं देव बाप्पा आहे, देव बाप्पा आहे ती. बसा तिथं.
ए, ए, नका नका आणू तसं नका.
पाय पडतो तिथे, पाय पडतो मोर पाय.
दुर्गा, त्यासाठी दिलाय का? घे ना मी. काय नको.
आणि आमच्या त्यांना जवळ.
लात लागल, लात लागल.
लात लागल.
पाठीमागं पाठीमागे लावा आता. मोहर लावले, पाठीमागे लावा.
देव बाप्पा, देव बाप्पा.
जास्त लावून अशी चोळी ना मग ते नेवाळ निघतात मग.
देव बाप्पा.
आधी उद्या चाललं हे हे सोळलं मग काय होईल ते.
बाई.
तिथे एका
सुट्टी तुझी सायकल तर पंक्चर झाली.
तिथं
आता काय करायचं गं?
अरे काय झालं? सायकल पंक्चर झालेली दिसते बहुतेक. चल मग त्यांची मदत करू आपण.